भाजप आणि ठाकरे गट यांच्यामध्ये चांगली जुंपली आहे. Ram Mandir भाजपची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे का अशी विचारणा करणाऱ्या उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी Ayodhya त येण्याचं आव्हान दिलं होतं आणि त्यावरून आता संजय राऊतांनी फडणवीसांवर हल्लाबोल केला आहे. बाबरीचे घुमट कोसळताच पळून जाणारे डरपोक आम्हाला कसली आव्हानं देत आहेत असा घणाघात राऊतांनी फडणवीसांवर बोलताना केलेला आहे.
केंद्र के गृहमंत्री जी ने कहा कि हम अगर आप हमें वोट करेंगे तो हम आपको रामलला का जो दर्शन है वो फ्री में करवा देंगे. क्या रामलला आपकी प्रॉपर्टी है?
आज काही लोक विचारतात, Ram Mandir काय तुमची खाजगी प्रॉपर्टी आहे का? हे तेच लोक आहेत जे म्हणायचे मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. अरे तुमच्या छातीवर चढून त्या ठिकाणी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि 22 जानेवारीला हिंमत असेल तर या Ayodhya मध्ये.
हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणारे लोक आम्हाला कसल्या चॅलेंज करतात? बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले बरं का पाय लावून, आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती?